फिरोदिया आणि पुरुषोत्तम मला कधी करता आलं नाही. यावर्षीचं सर्वोत्कृष्ट विनोदी नाटक. आम्हाला ते लाफ्टर्स ऐकून देखील थकायला होतं की बाप रे, खूप हसतायत लोक.
हो.
हे तू सांगितलं ते सगळं पुण्याचं सांग. किंवा एका वयापर्यंत आपल्याला वाटतं ना, अरे काही नीट घडत नाहीये किंवा खास काही घडत नाही.
नमस्कार, मी रुचिका भोंडवे आपल्या सगळ्यांचं Star Vishwaमध्ये मनापासून स्वागत करते. निमिष कुलकर्णी सर आज माझ्यासोबत आहे. सगळ्यात आधी मनापासून स्वागत सर, ज्यांना आपण बऱ्याचदा हास्यजत्रामध्ये पाहिलेलं आहे, पण अर्थातच जर तुम्हाला त्यांना लाईव्ह पाहायचं असेल, लाईव्ह ॲक्टिंग करताना पाहायचं असेल तर muderwalekulkarni या नाटकाच्या माध्यमातून ते प्रेक्षकांना भेटायला येतात.
Thank you.
कसे आहात सर?
मस्त, तू कशी आहेस?
एकदम मस्त, एकदम मस्त. खरं तर एवढं हसवण्याचं काम करत असता तुम्ही, तुमच्या आयुष्यामध्ये कितीदा हसता किंवा कोण तुम्हाला हसवतं सगळ्यात जास्त?
नाही, मला खूप आवडतं हसायला. मी खूप शोज बघतो. मी काही माझे OTTचे शोज आवडते आहेत माझे. फ्रेंड्स नावाचा एक शो आहे. मी हास्यजत्राचे स्किट्स मी सुद्धा बघतो कधी कधी ऑडियन्स म्हणून, आणि मला येते मजा. मी खूप हसत असतो, मला खूप आवडतं. ह्युमर हा USP असं मला वाटतं आपल्या आयुष्याचा, आणि तुमच्याकडे सतत ह्युमर तुमच्या आजूबाजूला असणं खूप बेटर असतं.
हास्यजत्रामध्ये हसवताना पाहिलंच आहे, पण muderwalekulkarni या नाटकामध्ये किती हसवताय प्रेक्षकांना?
नाही, आता ते तू नाटक बघशीलच तेव्हा तू सांगशीलच. पण मला असं वाटतं की आत्तापर्यंतचा आम्हाला मिळालेला प्रतिसाद हा खूप उत्तम आहे. आमचे 70वा प्रयोग आहे आता जो सुरू होणार आहे तो, आणि खूप जोरदार प्रतिसाद मिळतोय.
क्या बात.
यावर्षीचं सर्वोत्कृष्ट विनोदी नाटक हा पुरस्कार देखील झी नाट्यगौरवचा आमच्या नाटकाला मिळालेला आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी हळूहळू प्रूव्ह करतायत की आम्हाला असं वाटतंय की आम्ही जी काही मेहनत घेतली आहे ती फळाला येते. पण मजा येते, म्हणजे ऑडियन्स खूप क्रेझी रिस्पॉन्ड करत असतो, मिनटा मिनटाला हसत असतात, अर्ध्या अर्ध्या मिनटाला हसत असतात. त्याच्यामुळे असं होतं की एका पॉईंटला आम्हाला ते लाफ्टर्स ऐकून देखील थकायला होतं की बाप रे, खूप हसतायत लोकं.
हो,
सो टचवूड की हा रिस्पॉन्स असाच मिळत राहील.
क्या बात आहे. सांगायला अतिशय आनंद होतोय. खरं तर 5चा शो आहे, पण 3:30 वाजल्यापासून बाहेर सगळ्यांची रांग आहे. खरं तर हीच खूप मोठी गोष्ट आहे, आपल्या नाटकाची खासियत आहे.
येस, येस.
तर पुढच्या प्रश्नाकडे आपण वळणार. हे सगळं आता आम्ही पाहतोय, पण त्याच्या आधी तुमच्या या सगळ्या नाटकाच्या प्रवासाला म्हणा किंवा रादर ॲक्टिंगच्या प्रवासाला कधी सुरुवात झाली होती?
मी लहानपणापासून थोडीफार कामं करायचो, म्हणजे बालनाट्यात वगैरे. मी कल्याणचा आहे मूळचा तिथून.
ओके.
पण नंतर मी कॉलेजमध्ये गेलो, मग रुपारेल कॉलेज, सो मुंबईचं नाटक वगैरे या गोष्टींना वाव असणारं कॉलेज. सो तिथून थोडी थोडी सुरुवात झाली, चांगल्या चांगल्या डिरेक्टर्सशी, ॲक्टर्सशी ओळख झाली. मग हळूहळू ऑडिशन्स कळायला लागल्या आणि मग एक 22व्या 23व्या वर्षी हास्यजत्रेचं ऑडिशन दिलं आणि ते लकीली क्रॅक झालं. पण त्याच्या आधी मी बऱ्याच एकांकिका आणि या सगळ्या गोष्टी केल्या होत्या. पण हास्यजत्रा हा पहिला असा प्लॅटफॉर्म होता जिथे मी काय म्हणतो आपण, असं दिसून आलो लोकांना.
क्या बात है! तुम्ही तुमच्या कॉलेज लाईफमध्ये असताना फिरोदिया करंडक असतं, पुरुषोत्तम असतं, या सगळ्या गोष्टी कधी केल्या?
हां, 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 हां. हो, म्हणजे आता हे तू सांगितलंस हे सगळं पुण्याचं सांगितलंस.
मी पुण्यामध्ये राहते त्यामुळे.
So correct, I know, I know. So हा वाद, हा काय म्हणतो आपण, हा कायमचा वाद आहे की पुणे मुंबई हा. तर सेम आमच्याकडे पण INT ही इंटर कॉलेजिएटची सगळ्यात मोठी कॉम्पिटिशन असते किंवा सवाई ही खूप मोठी कॉम्पिटिशन असते किंवा बऱ्याच कॉम्पिटिशन्स असतात मध्ये.
हं, हं, हं,
तर त्या सगळ्या कॉम्पिटिशन्स मी करायचोच अर्थात. फिरोदिया आणि पुरुषोत्तम मला कधी करता आलं नाही, पण माझी करण्याची फार इच्छा होती, ते राहून गेलं आता.
हं.
पण हां, मी खूप कॉम्पिटिशन्स केल्या आहेत. म्हणजे मुंबईतल्या ज्या काही मानाच्या स्पर्धा असतात त्या मी बऱ्यापैकी केलेल्या आहेत. पण खरा काय म्हणतो आपण, खरा कलाकार आपण म्हणूया की हा तिथे घडतो असं मला वाटतं.
कलाकार.
आधी आपल्याला वाटतं की इंटर कॉलेजिएट म्हणजे काय असतं किंवा नक्की काय असतो हा प्रश्न असतो सगळ्यांना, पण तिथे गेल्यानंतर कळतं की त्याची मजा खूप वेगळी असते.
अगदीच.
सो अभ्यास आहे जो तुम्हाला कॉलेजचा अभ्यास करता करता करायचा असतो आणि मग त्यातून बरीच मुलं घडत गेलेत. आमच्या कॉलेजने देखील बरीच मुलं घडवलेत जे आज मोठे मोठे ॲक्टर्स आहेत.
अगदीच, अगदी. आत्ता तुम्ही म्हणाला की कॉलेजचा अभ्यास करता करता ह्या गोष्टी तुम्ही आयुष्यामध्ये कॉलेजचा अभ्यास किती केला?
हम्म. नाही, नाही, मी केला <laughs> अभ्यास केला नाही असं नाही. मी ग्रॅज्युएट आहे. इको आणि स्टॅट्स हे विषय होते माझ्या स्पेशलायझेशनला.
हं, हं, हं.
थोडं थोडं नंतर नंतर असं होतं की दोन्ही सांभाळणं थोडं कठीण होतं, पण होतं, म्हणजे मॅनेज करावं लागतं तुम्हाला, कारण तुम्हाला माहीत असतं की तुम्हाला काहीतरी बॅकअप स्वतःसाठी तयार ठेवायचं. आणि स्पेशली म्हणजे आपण लोअर मिडल क्लास किंवा मिडल क्लास फॅमिलीमधून आलेल्या मुलांसाठी तर ही गरज असते असं मला वाटतं की तुम्ही तुमचं बॅकअप हे ठेवलं पाहिजे की काहीच नाही झालं तर काहीतरी करता आलं पाहिजे तुम्हाला.
हं, हं. Right, right. आणि मग यामध्ये तुम्हाला फॅमिलीचा सपोर्ट कसा मिळाला? म्हणजे खरं तर आत्ताच्या जनरेशनमध्ये झालंय की इंजिनिअरिंग, डॉक्टर या क्षेत्राकडे तुम्ही खूप जास्त वळा.
हं.
पण हे कलाक्षेत्र आहे, कारण इन्कम सोर्स थोडाफार कमी असा लोकांचा गैरसमज आहे. मग फॅमिलीचा सपोर्ट असल्याशिवाय या गोष्टी करणं सोप्या नसतात.
हं, हं.
तर तुमच्या फॅमिलीचा सपोर्ट तुम्हाला कसा?
नाही, माझ्या फॅमिलीचा बऱ्यापैकी सपोर्ट होता मला. त्याच्यामुळे मला असं कधी वाटलं नाही की बापरे! मला दुसरं काहीतरी शोधलंच पाहिजे. पण त्यांचं हे देखील म्हणणं होतंच की तू काहीतरी बॅकअप ठेवला पाहिजेस.
हं,
पण असं कधीच झालं नाही की त्यांचं असं म्हणणं होतं, आता बास झालं हे, खूप झालं, तू खूप स्ट्रगल केलंस किंवा एका वयापर्यंत आपल्याला वाटतं ना, अरे काही नीट घडत नाही आहे किंवा खास काही घडत नाही.
हं, हं.
पण असं कधी झालं नाही. त्यांनी मला कायम सपोर्ट केला आणि त्यांच्या सपोर्टमुळेच I guess आजचा हा माझा प्रवास चालू आहे.
अगदीच. आणि असे भरपूर प्रयोग होवो आणि छान-छान प्रवास व्हावा एवढीच देवाचरणी प्रार्थना करेल आणि वेळात वेळ दिल्याबद्दल खूप धन्यवाद.
Thank you so much.
आपले जे प्रेक्षक आहेत त्या प्रेक्षकांना काय सांगाल?
मी प्रेक्षकांना हेच सांगू इच्छेन की खूप 70 प्रयोग आता मी म्हणालो तसं झालेत. लवकरच आमचे 100 प्रयोग होतील पूर्ण मे महिन्यापर्यंत आणि हा प्रवास असाच आम्हाला चालू ठेवायचा आहे आणि तुमचा ऑलरेडी खूप चांगला रिस्पॉन्स येतोय, आम्हाला जाणवतोय तो प्रतिसाद. आणि ज्यांनी ज्यांनी नाटक बघितलं नाही आहे अजूनही त्यांनी त्यांच्या त्यांच्या जवळच्या नाट्यगृहांमध्ये नक्की या आणि आमचं नाटक बघायला या. नाटक झाल्यानंतर आम्ही तुम्हाला नक्की भेटू. सो नक्की बघायला या muderwalekulkarni.